मुंबई महानगरपालिकेच्या रणांगणात अखेर पहिला ठोस राजकीय डाव हा टाकण्यात आलेला आहे. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या युतीने आपला जाहीरनामा हा प्रसिद्ध करत मुंबईच्या राजकारणात एक पाऊल पुढे टाकलेला आहे. महिलांना दरमहा पंधराशे रुपये, दहा रुपयामध्ये जेवण अशा अनेक सामाजिक कल्याणाच्या थेट घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. या सगळ्यामुळे हा जाहीरनामा हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. पण खरा प्रश्न असा आहे की हा जाहीरनामा केवळ लोकप्रिय घोषणांचा दस्तऐवज आहे की तो मुंबई महानगरपालिकेचं गणितच बदलवणारा गेम चेंजर ठरणार आहे? तर आजच्या या व्हिडिओत आपण या जाहीरनाम्याची सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचा मतदारांवरती होणारा परिणाम आणि मुंबईच्या राजकारणामध्ये तो कसा बदल घडवू शकतो यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. चला सुरू करूयात विश्लेषणाला. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. या चर्चेची सुरुवात आपण या विषयाची सविस्तर पार्श्वभूमी जाणून घेत करूयात. मुंबई महानगरपालिका ही केवळ एक स्थानिक स्वराज्य संस्था नाहीये, तर देशातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली अशी महानगरपालिका आहे. दशकानुदशक शिवसेनेचा प्रभाव या महानगरपालिकेवरती राहिल्यानंतर अलीकडच्या काही काळात राजकीय समीकरणं ही झपाट्यानं बदललेली आहेत. शिवसेनेतील फूट असेल किंवा मनसेचं स्वतंत्र अस्तित्व आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्याभोवती फिरणारं राजकारण, या सगळ्या पार्श्वभूमीवरती शिवसेना मनसे युतीचा हा जाहीरनामा म्हणजे एक रणनीतिक पाऊलच म्हणावं लागणार आहे. कारण सर्वात आधी जाहीरनामा सादर करून युतीने आमच्याकडे अजेंडा आहे हा संदेश मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी संयुक्तपणे सादर केलेल्या या जाहीरनाम्यामध्ये घोषणांचा पाऊस पडलाय. गृहिणींना दीड हजार रुपयांचा सन्मान भत्ता, सातशे चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफी, एक लाख पर्यंतचा स्वयंरोजगार सहाय्य, एक लाख घरं बांधणं, मोफत पाणी आणि शंभर युनिट पर्यंत मोफत वीज या घोषणा सर्वसामान्यांशी निगडीत तर आहेतच, याशिवाय मोठा प्रभाव टाकणाऱ्याही आहेत. पण पहिला प्रश्न हा आहे की शिवसेना मनसे युतीचा हा जाहीरनामा गेम चेंजर ठरणार का? तर शिवसेना मनसे युतीचा हा जाहीरनामा हा निश्चितपणेच गेम चेंजर ठरू शकतो, कारण तो मुंबईच्या सामान्य माणसांच्या गरजा लक्षात घेऊन तयार करण्यात आलेला आहे. महिलांना दीड हजार रुपयांचा भत्ता आणि दहा रुपयात जेवण ही घोषणा मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांना आकर्षित करणारी ठरू शकते, ज्यात मराठी मतदारांचा वर्ग हा मोठा आहे. मुंबईत महागाई आणि राहणीमानाची समस्या ही मोठी आहे आणि या घोषणांनी ठाकरे बंधू हे मराठी अस्मितेसोबतच लोककल्याणकारी योजना देखील जोडत आहेत. पण गेम चेंजर ठरण्यासाठी या घोषणांचा प्रचार आणि प्रत्यक्ष विश्वासार्हता ही फार महत्वाची आहे. महायुतीकडे सत्तेचा फायदा आहे, पण हा जाहीरनामा विरोधी मतं एकत्र करू शकतो आणि तिरंगी लढतीत युतीला फायदा देऊ शकतो. त्यामुळे हा जाहीरनामा सुरुवातीला चर्चेचा विषय झाला असला तरीही तो मतपेटीत किती प्रभाव टाकतो हे पाहणं फार महत्वाचं आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे या निवडणुकीमध्ये जाहीरनामा किती महत्वाचा आहे आणि मतदार यावरून आपलं मतदान ठरवू शकतात का?
तर महानगरपालिका निवडणुकीमध्ये जाहीरनामा हा घटक हा खूप महत्त्वाचा असतो, कारण ही स्थानिक निवडणूक आहे ज्यात पाणी, रस्ते, शिक्षण आणि आरोग्यांसारख्या दैनंदिन मुद्दे हे केंद्रस्थानी ठेवलेले असतात. मतदार हे जाहीरनाम्यावरून मतदार ठरवू शकतात, विशेषतः जेव्हा घोषणा थेट त्यांच्या दैनंदिन जीवनाशी जोडलेल्या असतात, जसं की मोफत वीज आणि पाणी. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या जाहीरनाम्यामध्ये विकास आणि त्याचबरोबर ती अस्मितेचा मुद्दा हा प्रभावी ठरलेला होता. पण मतदार फक्त घोषणांवर नाही तर पक्षाच्या इतिहास आणि नेत्यांच्या विश्वासार्हतेवरतीही मतदान देतात. मुंबईमध्ये शिक्षित आणि जागरूक मतदार आहेत जे अंमलात आणलेल्या योजनांचा विचार करतात, म्हणून जाहीरनामा हा मतदान प्रभावित करतो पण पूर्णपणे ठरवत नाही. जाहीरनामा हा मोठ्या चौकटीचा दृष्टिकोन देतो, पण मतदार हे बहुतेकदा माझ्या प्रभागात काय होणार यावरती निर्णय घेतात. तरीही मोठ्या शहरांमध्ये, विशेषतः मुंबईसारख्या महानगरामध्ये जाहीरनाम्यामधील सामाजिक आणि आर्थिक घोषणा एक मूड सेट करतात, त्या मतदारांच्या अपेक्षा ठरवतात आणि प्रचाराची दिशा देखील ठरवतात. या जाहीरनाम्याच्या चर्चेत आणखीन एक मुद्दा जोरदार चर्चेत आलेला आहे. या जाहीरनामा घोषणेच्या निमित्तानं ठाकरे बंधूंनी पुढच्या पिढीचं म्हणजेच आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंचं प्रभावी लॉन्चिंग केलेलं आहे. आदित्य आणि अमित यांनी संयुक्तपणे दोघांनी मिळून जाहीरनामा हा सादर केला, ज्यात त्यांनी मुंबईच्या भविष्यासाठीचा नवा दृष्टिकोन मांडलेला आहे, जो बाळासाहेब ठाकरेंच्या वारशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्यात तरुण नेते म्हणून त्यांना प्रोजेक्ट देखील केलं जात आहे. मुंबईत तरुण मतदारांचा मोठा वर्ग आहे आणि हे लॉन्चिंग ठाकरे बंधूंच्या युतीला नवीन ऊर्जा देऊ शकणार आहे. पण हे यशस्वी होण्यासाठी त्यांना स्वतंत्र ओळख निर्माण करावी लागेल, अन्यथा ते फक्त ठाकरे नावावरती अवलंबून राहतील. हा जाहीरनामा केवळ धोरणात्मक दस्तऐवज नसून तो राजकीय संदेश देखील देणारा आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मते या निमित्तानं ठाकरे कुटुंबाने पुढील पिढीला अधिक ठळकपणे पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक कल्याण, महिला आणि त्याचबरोबर ती तरुण मतदारांवरती लक्ष केंद्रित करणं हे भविष्यातील राजकारणाची दिशा दर्शवणारं आहे. त्यामुळे हा जाहीरनामा हा केवळ या महानगरपालिका निवडणुकीपुरताच मर्यादित न राहता दीर्घकालीन भविष्याचा भविष्यातील राजकीय स्थान हे बळकट करण्याचा केलेला प्रयत्न असू शकतो. आता प्रश्न आहे की ठाकरे युतीचा हा जाहीरनामा भाजप शिवसेना युतीसाठी डोकेदुखी ठरू शकतो का? तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती सध्या विकास, पायाभूत सुविधा आणि ट्रिपल इंजिन सरकारच्या मुद्द्यांवरती भर देत आहे. शिवसेना मनसे युतीचा जाहीरनामा जर गरीब, महिला आणि मध्यमवर्गीय वर्गामध्ये जर प्रभाव टाकण्यात यशस्वी ठरला तर तो विरोधकांसाठी आव्हान नक्कीच ठरणारा असू शकतो. मात्र भाजप शिवसेना युतीकडे सत्तेचा अनुभव, प्रकल्पांची मोठी यादी आणि प्रशासकीय ताकद आहे, जी या घोषणांना तोडीस तोड उत्तर देऊ शकते. पण हा जाहीरनामा हा महायुतीच्या विकास आणि हिंदुत्व मुद्द्यांना लोककल्याणकारी योजनांद्वारे काउंटर करतोय.
महिला मतदार, शहरी गरीब, झोपडपट्टी भाग आणि त्याचबरोबर ती असंघटित क्षेत्रातील कामगार या घटकांवरती या जाहीरनाम्याचा भावनिक आणि त्याच पद्धतीने आर्थिक प्रभाव देखील पडू शकतो. मात्र मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय मतदार हे विकास, कर, वाहतूक आणि नागरी सुविधांवरती जास्त भर देतात. त्यामुळे जाहीरनामा हा सर्वच वर्गांना समानपणे प्रभावित करेल असं नाहीये. त्याचा परिणाम हा मतदार वर्गानुसार वेगवेगळा असू शकतो. आता कामाचा मुद्दा म्हणजे या जाहीरनाम्यात घोषित केलेल्या घोषणा या प्रत्यक्षात आणणं शक्य आहे का? तर जाहीरनाम्यात घोषित केलेल्या योजना प्रत्यक्षात आणणं शक्य आहे, पण ते तितकंच आव्हानात्मक देखील असणार आहे. कारण मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे चौऱ्याहत्तर हजार कोटींचं आहे, पण पंधराशे रुपयांचा भत्ता सर्व महिलांना देण्यासाठी मोठा खर्च येणार आहे. सुमारे दहा ते पंधरा हजार कोटी प्रत्येक वर्षाला. त्याचबरोबर ती मोफत वीज आणि पाण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारची मदत ही हवीच, ज्यात मुंबई पोर्ट ट्रस्टची अठराशे एकर जमीन वापरून विकास करणं शक्य आहे. ठाकरे युती सत्तेत आली तर हे अंमलात आणू शकते, पण विरोधात राहिले तर हे फक्त जुमला ठरेल. शेवटी इच्छाशक्ती आणि आर्थिक नियोजनावरती सर्व काही अवलंबून आहे. आता इतर राजकीय पक्षांचे जाहीरनामे, प्रचाराची भाषा आणि दिशा आणि उमेदवारांची निवड हे सगळं चित्र बदलू शकतं. शिवसेना मनसे युतीनं अजेंडा हा सेट केलेला आहे, पण त्यावरती प्रतिस्पर्धी कसं उत्तर देतात हे निर्णायक ठरणार आहे. पुढील काही दिवसात प्रचार अधिक आक्रमक, मुद्देसूद आणि कदाचित अधिक लोकाभिमुख होण्याची शक्यता आहे. शिवसेना मनसे युतीचा जाहीरनामा हा राजकीय दृष्ट्या महत्वाचा टप्पा मानला जातोय, पण तो अंतिम निर्णय ठरवणारा एकमेव घटक नाहीये. तो चर्चेचा सूर ठरवतोय, अपेक्षा वाढवतो आणि निवडणुकीची दिशा देखील दाखवतो. मात्र मुंबई महानगरपालिकेचा निकाल ठरवताना स्थानिक कामगिरी, उमेदवाराची विश्वासार्हता आणि सत्तेचा अनुभव हे घटक तितकेच महत्वाचे राहणारे आहेत. त्यामुळे हा जाहीरनामा मुंबईचं गणित बदलतो का हे प्रत्यक्षात निकालच सांगतील आणि तोपर्यंत ही लढत ही अधिकच रंगत जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंचा जाहीरनामा प्रत्यक्षात येणं शक्य आहे का, की हा निवडणूक जुमला आहे? तुमचं मत नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण Vibes या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोवर जय महाराष्ट्र.